प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत अर्थात मिड डे मील म्हणजेच शालेय पोषण आहाराची चार वर्षाची ऑडिटची माहिती आपल्याला ऑनलाईन भरावयाची आहे. त्यासाठीचा जो वेब फॉर्म आहे तो वेब फॉर्म उपलब्ध झाला आहे. तो वेब फॉर्म अगोदर आपल्याला कच्च्या स्वरूपामध्ये भरायचा आहे आणि तीच भरलेली माहिती आपल्याला पोर्टलवरती भरावयाची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असा वेब फॉर्म कसा भरायचा याविषयीची माहिती पाहणार आहोत. या फॉर्मचा जर आपण विचार केला तर यामध्ये सुरुवातीला शाळेची बेसिक इन्फॉर्मेशन आहे, त्यानंतर शाळेचं शालेय पोषण आहारचं जे खातं असेल त्या खात्यासंदर्भातील माहिती आहे, त्यानंतर प्राप्त अनुदान आणि खर्च अनुदान याविषयीची माहिती अर्थात बँक स्टेटमेंट त्याची माहिती आहे, तांदळाचा जो हिशोब आहे त्या संदर्भातील माहिती आहे, त्यानंतर लाभार्थी म्हणजेच विद्यार्थी संख्या याची माहिती याच फॉर्ममध्ये आहे, त्यानंतर जमा अनुदान आणि असं जमा झालेलं अनुदान तुम्ही जर शासनाला भरणा केलं असेल तर त्या भरणा केलेल्या अनुदानाची माहिती सुद्धा आपल्याला या फॉर्ममध्ये भरायची आहे. सोबतच या फॉर्ममध्ये काही कोड दिलेले आहेत, म्हणजेच प्राप्त अनुदानासाठी कोणता कोड द्यायचा, अनुदान खर्च केला असेल तर खर्च केलेल्या अनुदानाला कोणता कोड द्यायचा, असे वीस कोड या फॉर्ममध्ये देण्यात आलेले आहेत. सोबतच मुख्याध्यापकाचे एक घोषणापत्र आहे, ते घोषणापत्र सुद्धा याच फॉर्ममध्ये दिलेलं आहे. व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो पण या माहितीचा उपयोग तुम्हाला एम डी एम ऑडिटसाठी नक्की होणार आहे. तेव्हा सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सर्वात अगोदर आपण हा फॉर्म ओपन केला की या फॉर्ममध्ये सुरुवातीला शाळेची बेसिक इन्फॉर्मेशन आहे. यामध्ये आपल्याला शाळेची जी प्रारंभिक माहिती आहे अशी प्रारंभिक माहिती या ठिकाणी भरायची आहे. सर्वात अगोदर शाळेचं नाव, हा फॉर्म शक्यतो आपण इंग्रजीमध्येच भरावा. त्यानंतर आपला जो तालुका आहे तो तालुका आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. त्यानंतर आहे जिल्हा, तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा द्यायचा आहे. युडायस कोड, मुख्याध्यापकाचे नाव आणि मोबाईल नंबर या सर्व गोष्टी सोप्या आहेत, त्या तुम्हाला या समोरच्या कोऱ्या भागामध्ये इथे लिहायच्या आहेत. शक्यतो कॅपिटलमध्ये लिहा. हा जो टेबल नंबर एक आहे तो लिहून आपण पूर्ण करायचा आहे. त्यानंतर आहे टेबल नंबर दोन. या टेबल नंबर दोन मध्ये आपल्याला बँक खात्याचा तपशील द्यावयाचा आहे. मग शालेय पोषण आहाराचं जर जे खातं असेल त्याचं तुम्हाला त्याचा पूर्ण तपशील या ठिकाणी द्यायचा आहे. जसं त्या बँकेचं नाव द्यायचं आहे, अकाउंट होल्डर नेम म्हणजे पासबुकवर जे नाव आहे अगदी तसंच नाव तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर तुमचा जो अकाउंट नंबर असेल तो अकाउंट नंबर इथे द्यायचा आहे. काही अकाउंट नंबर एक झिरो झिरो एकवीस तीस अशा पद्धतीने सुरू होतात, तर सुरुवातीचे जे झिरो असतील त्या झिरोसह तो खाते नंबर इथं द्यायचा आहे. सोबत I F C code आणि ब्रँच नेम तुम्हाला या रखान्यामध्ये इथे नमूद करायचा आहे. काही वेळा दोन खाती असू शकतात किंवा आपलं सुरुवातीला दोन हजार एकवीस बावीसला दुसरंच खातं होतं आणि तेवीस चोवीस चोवीसला तुम्ही दुसरं खातं काढलं असेल तर अशा दुसऱ्या खात्याचा सुद्धा उल्लेख आपल्याला याच ठिकाणी करायचा आहे. समजा दोन खाते असतील तर त्या दोन्ही खात्याचा तपशील तुम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे. या पद्धतीने टेबल क्रमांक दोन आपण भरून पूर्ण करायचा आहे. त्यानंतर पुढे येऊया आपण टेबल क्रमांक तीन मध्ये. यामध्ये कॅशबुक किंवा बँक स्टेटमेंट या संदर्भातील व्यवहार द्यायचे आहेत. यासाठी काही सूचना दिलेल्या आहेत. जसं की पहिली सूचना आहे, ओपनिंग बॅलन्स घेत असताना तुम्ही तुमच्या कॅशबुक वरून जी एकतीस मार्चला जी तुमच्या कॅशबुक वरती शिल्लक असेल ती आपण एक एप्रिल एक एप्रिलची शिल्लक म्हणजे एक एप्रिल दोन हजार वीस ला जी शिल्लक असेल ती कॅशबुक वरून घ्यायची आहे आणि ती या ठिकाणी नमूद करायची आहे. कॅशबुक प्रमाणे डाव्या बाजूला जमा रकमेच्या नोंदी असतात तर उजव्या बाजूला या खर्चाच्या नोंदी असतात. अगदी याच पद्धतीने या फॉर्म मध्ये सुद्धा डाव्या बाजूला जम्याच्या नोंदी आहेत आणि उजव्या बाजूला खर्चच्या नोंदी खर्चाच्या नोंदी आहेत. अगदी त्याच पद्धतीने आपण हे या ठिकाणी लिहायचं आहे. रिसिप्ट फॉर the year म्हणजे हे अनुदान कोणत्या वर्षामध्ये तुम्हाला प्राप्त झालं आहे, कोणत्या वर्षाचं अनुदान आहे तिथे तुम्हाला वर्ष नमूद करायचं आहे आणि ते कोणत्या वर्षात तुम्ही खर्च केलं त्यासाठी पेमेंट फॉर the year याची माहिती तुम्हाला याच फॉर्ममध्ये नमूद करायची आहे. उदाहरणार्थ सन दोन हजार एकवीस बावीसचं अनुदान होतं पण ते मी बावीस तेवीस मध्ये खर्च केलं तर तुम्हाला तसा ऑप्शन इथे सिलेक्ट करायचा आहे. जर त्याच वर्षामध्ये आलेलं असेल आणि त्याच वर्षामध्ये खर्च केला असेल तर मग कोणताही कोणतीही अडचण नाही. परंतु समजा मागच्या वर्षाचं अनुदान असेल आणि तुम्ही पुढच्या वर्षामध्ये जर खर्च केलं असेल तर त्यावेळेस मात्र तुम्हाला ते वर्ष सिलेक्ट करावं लागणार आहे. या पद्धतीच्या नोंदी तुम्हाला इथे करायच्या आहेत. आणि जर या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या ओळी पुरत नसतील तर शेवटी एक फॉर्म दिलेला आहे, त्या पुरवणी फॉर्मचा उपयोग करून आपण बँक संदर्भातील माहिती या ठिकाणी नोंदवू शकता. या झाल्या प्रारंभिक सूचना. आता प्रत्यक्ष ही माहिती कशा पद्धतीने भरायची आहे ते समजून घेऊया. सर्वात अगोदर आपल्याला ही माहिती वर्षनिहाय भरायची आहे. जसं पहिलं वर्ष आहे एक एप्रिल दोन हजार वीस ते एकतीस मार्च दोन हजार एकवीस हे आर्थिक वर्ष आहे. या आर्थिक वर्षाप्रमाणे आपल्याला या नोंदी करायच्या आहेत. सर्वात अगोदर व्यवहाराचा दिनांक अर्थात डेट असते, मग पैसे जमा झालेली डेट अथवा तुम्ही पैसे काढून खर्च केल्याची डेट, या पद्धतीच्या डेट्स तुम्हाला त्याच्या खालच्या रकान्यामध्ये नमूद करायच्या आहेत. त्यानंतर व्यवहाराचा प्रकार आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे, म्हणजेच त्याचा कोड लिहायचा आहे. एक ते एकोणीस कोड या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत. जमा रकमेसाठी वेगळे कोड आहेत आणि खर्च रकमेसाठी वेगळे कोड आहेत. मग रक्कम जमा झाली असेल तर आर ओ झिरो एक दोन तीन या पद्धतीने ते कोड आहेत. मग ते ज्या प्रकारचं अनुदान असेल त्या प्रकारचा इथे कोड आहे. उदाहरणार्थ मदतनीस अनुदान असेल तर त्यासाठी वेगळा कोड आहे, शिक्षक अनुदान असेल तर त्यासाठी वेगळा कोड आहे, शालेय पोषण आहार मानधन असेल तर त्यासाठी वेगळा कोड आहे, त्या पद्धतीचा कोड इथे टाकायचा आणि तो व्यवहार कोणत्या कालावधीचा म्हणजे कोणत्या वर्षातला आहे, सन दोन हजार एकवीस बावीसचा आहे, वीस एकवीसचा आहे, कोणत्या वर्षाचा आहे ते वर्ष तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. आणि किती अनुदान प्राप्त झालं, उदाहरणार्थ पाच हजार रुपये असेल तर पाच हजार, सहा हजार असेल तर ती रक्कम इथे टाकायचा टाकायची आहे. या पद्धतीने जमेच्या नोंदी तुम्हाला या ठिकाणी करायच्या आहेत. पुढे खर्चाच्या नोंदी, यामध्ये तुम सुद्धा तुम्हाला खर्चाची दिनांक म्हणजे ज्या तारखेला तुम्ही रक्कम खर्च केली असेल ती दिनांक इथे टाकायची आहे. त्यानंतर खर्च केलेलं अनुदान कोणत्या प्रकारातलं होतं, म्हणजे तुम्ही मदतनीस मानधन दिलं, शालेय पोषण आहार अनुदान काढलं की शिक्षक मानधन होतं ते काढलं, त्या पद्धतीचा जो कोड आहे तो ई ई ओ जो असेल तो या पद्धतीने एक दोन तीन या पद्धतीने त्याचे कोड आहेत, ते कोड तुम्हाला इथे टाकायचे आहेत. आणि सेम त्या तो व्यवहार किंवा तो जे अनुदान आहे व्यवहाराचा तो कोणत्या वर्षातला आहे ते वर्ष सिलेक्ट करायचं आहे आणि ते कधी किती खर्च केलं पाच हजार तर ती रक्कम इथे द्यायची आहे. या पद्धतीने तुमची टोटल या ठिकाणी येणार आहे. एकूण जमा किती आहेत, एकूण खर्च किती आहेत आणि या दोन्हीमधून जी रक्कम शिल्लक राहील ती पुढील वर्षाची अर्थात पुढच्या वर्ष आर्थिक वर्षाची सुरुवातीची शिल्लक आहे. या पद्धतीने आपल्याला चारही वर्षाचे जे आर्थिक व्यवहार आहेत ते आर्थिक व्यवहार इथे नोंदवायचे आहेत. या पद्धतीने सन दोन हजार वीस एकवीस, एकवीस बावीस, बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस या चारही वर्षाच्या नोंदी आपल्याला या ठिकाणी करायच्या आहेत. सेम त्याच पद्धतीचे हे रकाने आहेत. या पद्धतीने हे आपण चारही वर्षाचे व्यवहार लिहून पूर्ण करायचे आहेत. त्यानंतर येऊ या टेबल, पुढचा टेबल जो टेबल नंबर आठ आहे तो आहे विद्यार्थी संख्याबाबत. विद्यार्थ्याची जी संख्या आहे त्या विद्यार्थी संख्याबाबत इथे आपल्याला माहिती भरायची आहे, ज्यामध्ये एक ते पाच ची जी विद्यार्थी संख्या असेल पटसंख्या तुमची, ती पटसंख्या तुम्हाला इथं द्यायची आहे. शक्यतो ज्या महिन्यामध्ये तुमचे जास्तीत जास्त विद्यार्थी होते ती पटसंख्या इथे तुम्हाला नमूद करायची आहे. वीस एकवीसला, बावीस तेवीसला आणि तेवीस चोवीसला या चारही वर्षामध्ये जी तुमची हायेस्ट असेल, उच्चतम पटसंख्या असेल ती इथे नमूद करायची आहे. त्याच पद्धतीने सहा ते आठ ची जी पटसंख्या असेल तीच तुम्हाला इथे नमूद करायची आहे. आता यापैकी आरोग्य तपासणी झालेले विद्यार्थी किती होते, समजा तुमचे चाळीस पट असेल आणि त्यापैकी समजा तुमच्या अडोतीस मुलाची आरोग्य तपासणी झाली असेल तर ती संख्या इथे तुम्हाला नमूद करायची आहे. त्यानंतर वर्षातील कामकाजाच्या दिवसाची संख्या म्हणजे शालेय पोषण आहार ज्या दिवशी शिजवून दिलेला आहे असे दिवस दोन हजार वीस एकवीस मध्ये किती होते, एकवीस बावीस मध्ये किती होते, बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस मध्ये जे एकूण दिवस होते ते एकूण दिवस इथे द्यायचे आहेत. याच टेबलमध्ये पुढे आहे वर्षभरातील एकूण ताटाची संख्या, अर्थात आपले जे टोटल लाभार्थी असतील ते टोटल लाभार्थी तुम्हाला इथे द्यायचे आहेत. वर्षभरातील जेवढे लाभार्थी एक एप्रिल ते एकतीस मार्च या कालावधीमध्ये तुमची जेवढी लाभार्थ्यांची बेरीज येणार आहे ती बेरीज तुम्हाला इथे नमूद करायची आहे. सेम याच पद्धतीने चारही वर्षाची बेरीज तुम्ही इथे द्यायची आहे. जर सहा ते आठचे वर्ग असतील तर त्यांची सुद्धा बेरीज तुम्हाला या ठिकाणी नमूद करावी लागणार आहे. आता तुम्ही जर स्नेहभोजन दिलं असेल तर अशा स्नेहभोजनाची संख्या तुम्हाला इथं द्यायची आहे. दोन वेळेस दिलं, एक वेळेस दिलं की तीन वेळेस दिलं, ती संख्या तुम्हाला इथं नमूद करायची आहे. आणि या स्नेहभोजनासाठी अंदाजित खर्च तुम्हाला किती झाला होता ते इथे नमूद करायचं आहे. त्या संदर्भातील माहिती सुद्धा इथे दिलेली आहे. या ठिकाणी ज्या तीन सूचना दिलेल्या आहेत त्या सूचना पहा. विद्यार्थी संख्येचे विवरण द्यायचं आहे, म्हणजे या वरच्या तक्त्यामध्ये फक्त विद्यार्थी संख्येचं विवरण द्यायचं आहे. पात्र विद्यार्थी संख्या ही वर्षभरातील ज्या महिन्यात सर्वाधिक पटसंख्या आहे, सर्वाधिक ज्या महिन्यात पटसंख्या असेल, शक्यतो आपण तीस सप्टेंबरची पटसंख्या धरत धरत असतो. जर तीस सप्टेंबरला तुमचा सर्वात जास्त पट असेल तर ती संख्या इथे द्यायची आहे. एकूण ताटाची संख्या ही वर्षभर पुरवलेल्या ताटांची बेरीज घेऊन लिहायची आहे. मी यापूर्वी सांगितल्याप्रमाणेच इथे ती सूचना देण्यात आलेली आहे. यानंतर आहे टेबल नंबर अकरा. या ठिकाणी आपल्याला तांदळाचा हिशोब द्यायचा आहे, म्हणजेच तांदूळ साठा विवरण कसा होता त्याची माहिती द्यायची आहे. सेम दोन हजार वीस एकवीस, एकवीस बावीस, बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस ची. जर केंद्रीय स्वयंपाकगृह असेल आपल्या शाळेमध्ये तर त्यासाठी तुम्हाला जे वजन लिहायचं आहे, एकूण प्राप्त आहार तो किलोग्रॅममध्ये लिहायचा आहे. आपल्याकडे शक्यतो जिल्हा परिषद शाळांना केंद्रीय स्वयंपाकगृह नाहीये, त्याच्यामुळे जर आपल्याला हा लागू होणार नाही, पण ज्या शाळामध्ये असेल ते या ठिकाणी किलोमध्ये लिहायचं आहे. त्याच्यानंतर स्वयंपाकी तथा मदतनीस संख्या जी असेल ती संख्या तुम्हाला इथं द्यायची आहे. शक्यतो ही पटसंख्येनुसार मदतनीस संख्या ठरवली जाते. मग तुमच्याकडे दोन आहे, तीन आहे, चार आहे, जी संख्या असेल प्रत्येक वर्षामध्ये ती संख्या तुम्हाला इथे द्यायची आहे. केंद्रीय स्वयंपाकघर नसल्यास खालील माहिती भरावी. आता आपल्या शाळेमध्ये केंद्रीय स्वयंपाकघर नाही, गृह नाही, त्यामुळे आपल्याला इथून खालची सगळी माहिती भरायची आहे. पहिला आहे पहा, शिल्लक नोंदवही उपलब्ध आहे का? हो, आपण सगळेजण सर्वजण ठेवतो. त्याच्यानंतर तांदूळ खर्च विवरण नोंदवही आहे. त्याच्यानंतर एक एप्रिल दोन हजार सुरुवातीला आपल्याला पहिल्या वर्षाची एक एप्रिलची जी शिल्लक असेल ती शिल्लक इथे द्यायची आहे. म्हणजे दोन हजार वीसची एक एप्रिल दोन हजार वीसची शिल्लक जी असेल ती शिल्लक इथे द्यायची आहे आणि तिथून पुढचा आपल्याला हिशोब द्यायचा आहे. बघा, आपण मागच्या वेळी ज्यावेळेस ऑडिट केलं होतं त्यावेळेस तुमची जी अखेरची शिल्लक होती ती शिल्लक इथे सुरुवातीची शिल्लक घ्यावी.
जेणेकरून आपला हिशोब पाठीमागून पूर्ण कंटिन्यू होत जाईल. त्यानंतर तुम्हाला काही प्राप्त झाला असेल तर तो प्राप्त तांदूळ इथं द्यायचा आहे. इतर काही शाळाकडून उसना घेतला असेल अथवा लोकसहभागातून काही तांदूळ तुम्हाला प्राप्त झाला असेल तर त्याची नोंद करायची आहे. आता तुम्ही जो वापरलेला तांदूळ आहे अर्थात लाभार्थी गुणिले एकशे शंभर ग्रॅम किंवा एकशे पन्नास ग्रॅम ते करून तुम्ही वापरलेला तांदूळ इथे लिहायचा आहे. आणि वर्षभरात काही उसनवारीवर घेतलेला तांदूळ असेल आणि तो परत केला असेल तर त्याची नोंद इथं करायची आहे. उदाहरणार्थ मी तिथे चाळीस किलो घेतला आणि इथे मी परत केला तर इथं त्याची नोंद करायची आहे. आणि त्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर खालच्या बाजूला पहा, नैसर्गिक आपत्तीमुळे काही तांदूळ खराब झाला असेल, आपण खराब झालेल्या तांदळाचा पंचनामा करत असतो आणि त्याची नोंद आपल्या साठ्यावहीमध्ये करत असतो. असा काही तांदूळ असेल तर त्याची नोंद करायची आहे आणि एकतीस मार्च रोजीची जी शिल्लक असेल ती शिल्लक तुमची इथे येणार आहे. आता ही एकतीस मार्चची जी शिल्लक आहे तीच शिल्लक आपली ऑटोमॅटिक पुढे येणार आहे, म्हणजेच एक एप्रिल दोन हजार एकवीस ला ती शिल्लक येणार आहे. या पद्धतीने पहिलं वर्ष, दुसरं वर्ष, तिसरं वर्ष आणि चौथं वर्ष या वर्षाचा हिशोब आपण तांदळाचा पूर्ण करायचा आहे. सेम त्याच सूचना इथे देण्यात आलेल्या आहेत. पुढे येऊया. पुढे आहे प्राप्त अनुदान ताळमेळ. यामध्ये आपण जो अनुदान आहे त्यापैकी काही अनुदान जर आपण परत केलं असेल तर त्या संदर्भातील माहिती आपल्याला टेबल नंबर सतरा मध्ये भरायची आहे. म्हणजे अशी शासन खाती भरणा केलेली रक्कम काही असेल तर ती रक्कम किती आहे, त्यानंतर त्याचा कोड कोणता आहे, म्हणजे कोणतं अनुदान तुम्ही परत केलं त्याचा कोड तुम्हाला इथे द्यायचा आहे, त्याचा चलन नंबर आणि त्याची दिनांक या पद्धतीनं ही माहिती तुम्हाला टेबल नंबर सतरा मध्ये भरायची आहे. त्यांच्या त्याच्यानंतर आहे केंद्र त्याच्यानंतर त्यानंतर आहे मुख्याध्यापकाचं घोषणापत्र, मी तुमचं जे नाव असेल ते नाव, त्याच्यानंतर मुख्याध्यापक शाळेचं नाव, त्याच्यानंतर युडायस कोड याद्वारे घोषित करतो की अशा पद्धतीचे हे घोषणापत्र आहे, तुम्ही वाचून घ्या. इथे मुख्याध्यापकाची सही, शिक्का आणि गोल स्टॅम्प इथं मारायचा आहे, इथं दिनांक लिहायचे आहे आणि हे घोषणापत्र भरून पूर्ण करायचं आहे. या पद्धतीने ही माहिती घ्यायची, भरून घ्यायची आहे. आता जे कोड आहेत ते कोड इथे दिलेले आहेत. बघा, हे कोड दोन प्रकारचे आहेत. जे अनुदान प्राप्त झालं असेल त्यांना आर झिरो वन या पद्धतीचे कोड आहेत आणि जे खर्च केलेलं अनुदान आहे त्याला ई झिरो टू या पद्धतीचे कोड इथे देण्यात आलेले आहेत. उदाहरणार्थ प्राप्त अनुदान धान्यादी माल आणि त्या संदर्भातील जर काही अनुदान प्राप्त झालं असेल म्हणजे अन्न सुरक्षा भत्ता असेल, धान्यादी माल शाळा स्तरावर खरेदी करण्याकरता काही अनुदान प्राप्त झालं असेल, डाळ, तेल, मसाले या पद्धतीतील जर अनुदान असेल प्राप्त झालेलं तर त्यासाठी आर ओ वन हा कोड देऊन ते प्राप्त अनुदान आपल्याला इथे दाखवायचं आहे. दैनंदिन भाजीपाला असेल, गॅस असेल, लाकूड असेल त्यासाठी जे अनुदान प्राप्त झालेलं असेल तर ते आर झिरो टू या पद्धतीने आपल्याला ते खर्च करताना दाखवायचं आहे. स्वयंपाकी मदतनीस मानधन असेल तर आर झिरो थ्री या कोडनं दाखवायचं आहे. योजनेत काम केल्याबद्दल शिक्षकास जे हजार रुपये प्राप्त होतात ते आर झिरो फोर या कोडने दाखवायचे आहेत. या पद्धतीने हे सर्व कोड आहेत, ते सर्व कोड तुम्ही वाचून घ्या. याच पद्धतीने अनुदान खर्च केलं असेल तर त्याचे कोड या पद्धतीने आहेत. खर्च धान्यादी माल असेल आणि आपण खरेदी केला असेल तर त्याला ई इलेव्हन हा कोड आहे. जर तुम्ही दैनंदिन भाजीपाला, गॅस, लाकूड हे अनुदान खर्च केलं असेल तर त्यासाठी ई ट्वेल्व या पद्धतीचा कोड आहे. असे सर्व कोड या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. असे एकूण ई थर्टी पर्यंतचे कोड म्हणजे वीस, एकवीस आणि थर्टी या पद्धतीचे कोड देण्यात आलेले आहेत. काही कोड इथे वगळण्यात आलेले आहेत, ते त्याची सुद्धा सूचना इथे दिलेली आहे. या पद्धतीने आपण हा फॉर्म प्रथम वाचून घ्या, कच्ची माहिती तयार करा आणि त्यानंतर हा फॉर्म भरून त्याच्यावर सही शिक्का करून याची पी डी एफ तयार करायची आहे. अशा पद्धतीने तयार झालेली पी डी एफ आपण फॉर्म भरल्यानंतर ते आपल्याला ऑनलाईन सबमिट करायचे आहे. आशा करतो हा फॉर्म कसा भरायचा ही माहिती तुम्हाला समजली असेल. याच फॉर्मची पी डी एफ आणि एक्सेल लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्या ठिकाणाहून तुम्ही ती डाउनलोड करून भरू शकता. या व्यतिरिक्त तुमची काही समस्या असेल तर मला व्हिडिओच्या खाली कमेंट करून कळवा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.